नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण रायगड जिल्ह्यावर आधारित विविध स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे सामान्य ज्ञानाचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात किती तालुके आहेत? उत्तर आहे, रायगड जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. यात पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, उरण, अलिबाग, सुधागड, माणगाव, रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हसळा, महाड, पोलादपूर आणि तळा या तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? उत्तर आहे, रायगड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याला महाराष्ट्राच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? उत्तर आहे, पाच जिल्ह्याची सीमा ही रायगड जिल्ह्याला लागून आहेत. यात मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी आणि ठाणे जिल्हा या जिल्ह्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? उत्तर आहे, दोन मतदारसंघ. यामध्ये रायगड आणि मावळ या मतदारसंघांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर रायगड जिल्ह्यात विधानसभेचे सात मतदारसंघ आहेत. यात पनवेल, उरण, श्रीवर्धन, अलिबाग, पेण, कर्जत आणि महाड यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे, रायगड जिल्ह्याचे मुख्यालय अलिबाग या शहरात आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? तर रायगड जिल्ह्यातील प्रमुख पीक तांदूळ हे आहे. रायगड जिल्ह्याला तांदळाचे कोठार म्हणूनही ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातून किती नद्या वाहतात? तर रायगड जिल्ह्यातून एकूण सहा नद्या वाहतात. यामध्ये उल्हास, पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, मंदार आणि सावित्री या प्रमुख नद्या वाहतात. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव कुलाबा हे होते. एक जानेवारी एकोणीसशे अठ्ठे एक्क्याऐंशी रोजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी कुलाबा हे नाव बदलून रायगड असे केले होते. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यात कोणते पक्षी अभयारण्य आहे? तर रायगड जिल्ह्यात कर्नाळा हे पक्षी अभयारण्य आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य रायगड जिल्ह्यातील पनवेल या तालुक्यात माथेरान आणि कर्जत यांच्याजवळ आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य आहे.
पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील कोणते ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? तर रायगड जिल्ह्यातील माथेरान हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर उत्तर आहे, रायगड जिल्ह्याला एकूण एकशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. पुढचा प्रश्न आहे, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे जन्मगाव शिरढोक हे रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर हे पनवेल तालुक्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी दासबोध ग्रंथ लिहिला? तर समर्थ रामदासांनी रायगड जिल्ह्यातील शिवथरघळ या ठिकाणी दासबोध ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध जवाहरलाल नेहरू बंदर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे, न्हावाशेवा या ठिकाणी जवाहरलाल नेहरू बंदर आहे, ज्याला आपण जे एन पी टी आणि न्हावाशेवा बंदर म्हणूनही ओळखतो. हे मुंद्रा बंदरानंतर भारतातील दुसरे मोठे कंटेनर बंदर आहे. Jawaharlal Nehru port trust authority म्हणजे जे एन पी टी ए द्वारे संचालित हे न्हावाशेवा, नवी मुंबई, रायगड जिल्हा, महाराष्ट्र येथे अरबी समुद्राच्या पूर्व किनाऱ्यावर स्थित आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.